तर गुड मॉर्निंग सर्वांना, सर्वांचे खूप खूप मनापासून पुन्हा एकदा स्वागत आहे. तर आज मी माझ्या किचनमध्ये बनविणार आहे एकदम झणझणीत तोंडाला पाणी सुटेल अशी तीळ आणि लसणाची घरगुती चटपटीत झणझणीत चटणी. आणि ह्याच चटणीतून आपण बनविणार आहोत एकदम भन्नाट असा तोंडाला पाणी सुटेल असा चटणीचा पराठा. तुम्ही या अगोदर असा चटणीचा पराठा कधी खाल्ला आहे का, मला कमेंट करून नक्की सांगा. हा ही जी चटणी आहे ना, भात, पोळी, भजी काहीही सोबत तुम्ही खाऊ शकता. हा पराठा तुम्ही एकदा खाल ना तर रोज मागाल, इतका टेस्टी होतो. चला तर मग लगेचच रेसिपीला झटपट सुरू करूया. आणि ह्या पराठ्यावरती मी मुलांचं फेवरेट चीज किसून टाकत आहे, म्हणजे मुलं सुद्धा अगदी खुश होतील, कारण आजकालच्या मुलांना तर हे चीज खूपच आवडतं. तर हे बघा, मस्त आपला इथे चटणीचा चीजी पराठा तयार झालेला आहे. हा तुम्ही मुलांना टिफिन मध्ये सुद्धा कधी कधी देऊ शकता, भाजीला काही नसेल किंवा मुलांना भाजी पोळी न्यायची नसेल तर. तर सर्वात आधी काय करायचं, एक वाटी तीळ घ्यायचे. हे पांढरे तीळ आहेत. हे तीळ जे आहेत ना मंद आचेवर छान असे भाजून घ्यायचे आहेत. तर तीळ मी मंद आचेवर भाजून घेतलेले आहेत. या तिळाचा कलर सुद्धा थोडा असा चेंज झालेला आहे, छान तडतडले आहेत तीळ. त्यानंतर मी इथे एक छोटी वाटी लसणाच्या पाकळ्या घेत आहे. ह्या लसणाच्या पाकळ्या सुद्धा तुम्ही ज्या ना पॅनमध्ये थोड्या अशा भाजून घ्यायच्या, म्हणजे लसूण भाजल्यामुळे काय होतं की ही चटणी जी आहे ना बरेच दिवस टिकते, खराब होत नाही. तशी ही जी चटणी आहे ना छान अशी हवाबंद डब्यामध्ये ठेवली ना तर पंधरा ते दिवस ते एक महिना आरामात टिकते, अजिबात खराब होत नाही. तर लसूण छान भाजून घेतलं. त्यानंतर दहा ते बारा मी लाल मिरच्या घेतलेल्या आहेत, एक छोटा चमच सौंफ, एक छोटा चमच ओवा आणि दोन छोटे चमच जिरा घेतलेला आहे. आणि मी थोडे इथे काळे मिरे घेतलेले आहेत, दहा ते बारा साधारणतः काळे मिरे घ्यायचे. आता हे सर्व साहित्य मंद आचेवर छान असं भाजून घ्यायचं आहे. तर हे बघा, हे सर्व साहित्य जे आहे ना मी मंद आचेवर भाजून घेतलेलं आहे. आता आपण हे सर्व साहित्य काढून ठेवायचं आहे. तीळ, लसणाच्या पाकळ्या आणि हे आपलं मसाल्याचं सामान जे आहे ना सर्व भाजून झालेलं आहे. त्यानंतर मी काय केलेलं आहे, गॅस बंद करायचा आणि ह्या गरम गरम मसाल्यावरती आहे ना एक छोटा चमच खसखस टाकायची. म्हणजे खसखस भाजायला काही जास्त गॅसची वगैरे गरज नसते, पटकन भाजलं जातं. त्यामुळे गॅस बंद केल्यानंतर ह्या मसाल्यावरती खसखस टाकायचं. आता सर्व आपलं भाजून झालेलं आहे, ठीक आहे. बघा, आता घ्यायचं मिक्सरचं भांड, त्यामध्ये हे तीळ टाकायचे. त्यानंतर आपण जो मसाला भाजला होता ना तो सुद्धा टाकायचा यामध्ये.
हे बघा, काळे मिरे मी यासाठी टाकले की लसणाच्या चटणीला जो आहे ना थोडा तिखटपणा येतो आणि खायला छान टेस्टी वाटते, त्यामुळे मी इथे काळे मिरे टाकलेले आहेत. त्यानंतर लसणाच्या पाकळ्या टाकायच्या आहेत. लसणाच्या पाकळ्या टाकल्यामुळे काय होतं की या तिळाच्या चटणीला खूप छान अशी टेस्ट येते. त्यानंतर थोडं मीठ टाकायचं, एक छोटा चम्मच मी मीठ टाकलेलं आहे. आता हे बारीक करून घ्यायचं. आता हे बारीक करताना खूप जास्त असं बारीक नाही करायचं, थोडं जाडसर टेक्स्चर आलं पाहिजे, म्हणजे चटणी छान वाटते खायला. तर आता हे बघा, मी अर्ध साहित्य बारीक केलं, कारण एकाच वेळेस मिक्सरमध्ये जागा होत नव्हती, त्यामुळे मी थोडं बारीक करून घेतलं. आता हे बघा, शिल्लक राहिलेलं हे सुद्धा आपण बारीक करून घ्यायचं मिक्सरमध्ये. तर हे बघा, हे बाकीचे सुद्धा बारीक करून घेतलं. तर हे बघा, आपली इथे चटणी जी आहे ना तयार झालेली आहे. आता पुन्हा तुम्हाला या, या ठिकाणी मी एक गोष्ट सांगते, ही चटणी जर तुम्हाला पंधरा दिवस ते एक महिना टिकवायची असेल ना तर तुम्ही याला जो तडका आहे ना तो देऊ नका. तुम्हाला लगेचच एक दोन दिवसात संपवायची असेल ना तर तुम्ही या चटणीला तडका सुद्धा देऊ शकता. मोहरी, जिरे आणि उडदाची डाळ, कढीपत्ता आणि लाल मिरचे मिरच्या ज्या आहेत ना तेलामध्ये छान असा तडका द्यायचा या सर्व साहित्याचा आणि तो तडका ह्या चटणीवर टाकायचा. म्हणजे या चटणीचा स्वाद आहे ना अगदी आणखी दुप्पट दुपटीने वाढतो. पण ती चटणी जी आहे ना तडकेवाली तुम्हाला दोन दिवसामध्ये संपवावी लागेल आणि तडका नाही दिला ना तर पंधरा दिवस ते एक महिना आरामात टिकते ही चटणी. तर आता मी चटणी बनवलेली आहे, साईडला ठेवलेली आहे. आता घ्यायचं गव्हाचं पीठ आणि यामध्ये दोन चम्मच मी दोन ते तीन छोटे चम्मच कसुरी मेथी टाकलेली आहे. त्यानंतर दोन छोटे चम्मच तूप टाकायचं आणि हे सर्व जे आहे ना अगोदर आपण पिठाला लावून घेऊया, हे कसुरी मेथी आणि तूप वगैरे सर्व. आता थोडंसं पाणी टाकायचं आणि हे छान असं पीठ आहे ना आपण साधारणतः पोळी करण्याकरता कसं गव्हाचं पीठ मळतो त्याप्रमाणे हे मळून घ्यायचं. तर हे बघा, गव्हाचं पीठ जे आहे ना छान असं मी मळून घेतलेलं आहे. छान असं सॉफ्ट मळून घ्यायचं गव्हाचं पीठ. दहा मिनिटं मी झाकून ठेवलं होतं, म्हणजे छान असं पीठ आपलं सेट झालेलं आहे. आता थोडंसं कोरडं पीठ लावून एक छोटी पुरी लाटून घ्यायची, हे बघा अशा प्रकारे. त्यानंतर आपली ही जी चटणी आहे ना आपण ह्या पुरीवरती ठेवायची आहे. हे बघा, तर खूप वेगळ्या प्रकारचा पराठा आहे हा, तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघा, तुम्हाला आणि तुमच्या घरच्यांना नक्कीच आवडेल. आणि बनवल्यानंतर मला कमेंट करायला विसरू नका की आमच्या घरच्यांना हा पराठा आवडला. तर हे बघा, अशा प्रकारे मी फोल्ड करून हा याला असं स्क्वेअर शेप देत आहे, चौकोनी आकार. तुम्ही कोणत्याही आकाराचा करू शकता. तर हे बघा, छान असं मी याला पॅक करून घेतलेलं आहे. आता थोडं कोरडं पीठ लावायचं आणि हा पराठा छान असा लाटून घ्यायचा. हे बघा, अजिबात ही जी चटणी आहे ना बाहेर वगैरे अजिबात येत नाही किंवा मग आपला पराठा तुटत नाही, फुटत नाही. खूप छान असा पराठा इथे तयार होतो. हे बघा, आणि मी गॅसवर तवा सुद्धा गरम करण्याकरिता ठेवलेला आहे. तवा छान आपला आता गरम झालेला आहे. आता हा जो पराठा आहे ना, तुम्ही तेल, तूप, बटर तुमच्या घरी तुमच्या मुलांना जे आवडतं त्याच्यावर छान असा भाजून घेऊ शकता. मी थोडं तेलच लावत आहे. त्यानंतर आता हा पराठा जो आहे ना दोन्ही बाजूने छान असा खरपूस भाजून घ्यायचा आहे. तर पराठा भाजून झाल्यानंतर यावर मी आणखी एक गोष्ट टाकणार आहे, त्यामुळे अजिबात स्किप करू नका किंवा इकडे तिकडे जाऊ नका. तर हे बघा, हे आहे मुलांचं फेवरेट चीज. आजकाल मुलांसोबत मोठ्यांना सुद्धा आवडायला लागलेला आहे. प्रत्येकाच्या फ्रीजमध्ये आजकाल हे चीज असतंच, हो की नाही? तुमच्याही फ्रीजमध्ये असेलच. तर हे चीज जे आहे ना छान असं किसून घ्यायचं या पराठ्यावरती. हे बघा, म्हणजे या पराठ्याचा स्वाद आहे ना आणखी दुपटीने वाढते वाढेल. हे बघा, मस्त आपला इथे तिळाच्या चटणीचा खमंग चटपटीत झणझणीत चीजी पराठा तयार झालेला आहे. चला आता आपण सर्व पराठे अशाच प्रकारे तयार करून घेऊया. तर हे बघा, सर्व पराठे तयार झालेले आहेत. झणझणीत चटपटीत तिळाची खमंग चटणी आणि ह्या चटणीचा हा मस्त असा झणझणीत चटपटीत पराठा तयार आहे. तुम्हाला ही रेसिपी आवडली का मला कमेंट करून नक्की सांगा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करायला अजिबात विसरू नका. तुमच्या कमेंट्समुळे आम्हाला भरपूर मोटिवेशन मिळतं, त्यामुळे छान छान कमेंट करा. नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका अशा छान छान रेसिपी पाहण्यासाठी. आणि कमेंटच्या बाजूला हाईपचं बटन असते, माझी सर्वांना विनंती आहे हाईप करून आम्हाला सहकार्य करावे. आणि पुढील रेसिपी कोणती बनवू कमेंटमध्ये नक्की सांगा. चला तर बाय बाय, भेटूया पुढील रेसिपीमध्ये, तेव्हापर्यंत.